नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नद्या आणि त्याची उपनद्या हे लक्षात ठेवण्याची ट्रिक बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बघा, पहिली नदी आपली आहे गंगा आणि या गंगा नदीच्या उपनद्या लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक आपल्याला लक्षात ठेवायची, गंदा कोय शरई. गंगावरून गंदा असं लक्षात ठेवा, गंदा कोय शरई. ग म्हणजे गंडक, दा म्हणजे दामोदर, को म्हणजे कोयना, य म्हणजे यमुना आणि शरयू म्हणजे शरयू. त्यानंतर दुसरी नदी आहे आपली यमुना. तर यमुना पर बेंच गिरी काके की असं लक्षात ठेवता येते किंवा बेंच गिरी काके पर, ठीक आहे. तर बा, बे म्हणजे बेतवा, च म्हणजे चंबळ, गी म्हणजे गिरी, का म्हणजे काली आणि के म्हणजे केन. म्हणजे बेतवा, चंबळ, गिरी, काली, केन या यमुना नदीच्या उपनद्या आहेत. त्याच्यानंतर सिंधू नदी. आता सिंधू नदीचं कसं करायचं? सिंधू तू बीस चिरा झेल. आता बी म्हणजे बियास, स म्हणजे सतलज, ची म्हणजे चिनाब, रा म्हणजे रावी आणि झेल म्हणजे झेलम. त्याच्यानंतर ब्रह्मपुत्रा नदीच्या उपनद्या. ब्रह्मपुत्रा कशी आहे तर लोधी कुत्ती. कसं? लोधी कुत्ती. लो म्हणजे लोहित, दी म्हणजे दिबांग, कु म्हणजे कुलसी आणि ती म्हणजे तिस्ता. त्याच्यानंतर महानदीच्या उपनद्या. महानदी हे लक्षात ठेवण्यासाठी महा असं लक्षात ठेवायचे, महावैतागला ब्राह्मण. ठीक आहे, महा म्हणजे महानदी, वैतागला म्हणजे वैतरणा आणि ब्राह्मण म्हणजे ब्राह्मणी. त्याच्यानंतर गोदावरी नदीच्या उपनद्या कसं आहे की गोदावरी आहे की नाही, तर गोदावरा आपण असं लक्षात राहू द्यायचं. गोदावरी नदीच्या उपनद्या लक्षात ठेवण्यासाठी गोदावरा पूर्ण मांजरासारखी आणि वानरासारखी. आता वरावरून प्रवरा, पूर्णावरून पूर्णा, मांजरासारखी म्हणजे मांजरा आणि वानरासारखी म्हणजे वैन गंगा. वान म्हणजे वैन गंगा. पहा, कृष्णा नदी जी आहे तर काय आहे, कृष्णाने भीमाला आदेश दिला की तू वाकू नको आणि पंचगंगेच्या घटात मिशी बुडू नको. आता या कृष्णानं म्हणजे कृष्णा नदी लक्षात ठेवायची, भीमाला म्हणजे भीमा नदी. आता इथं तू म्हणजे तुंगभद्रा, वा म्हणजे वारणा, को म्हणजे कोसी. पंचगंगेच्या आता येथून एक पंचगंगा नदी आहे. घटात तर घटप्रभा आहे, मिशी आणि मिशीचं मुशी. शेवटची नदी आहे पहा भीमा. भीमाहून काय लक्षात राहू द्यायचं? भीम. भीम काय आहे? इंद्राच्या मूळ घोड्याला कशी कुणी मूठ मारली ते शोधून पवनार घ्यायचं आपण, काढणार नाही, पवनार. ठीक आहे. तर भीम म्हणजे भीम, भीमा नदी, इंद्राच्या म्हणजे इंद्रायणी, मूळ म्हणजे मुळा, घोड म्हणजे घोड नदीच घोड्याला, क म्हणजे कऱ्हा, सी म्हणजे सीना, कु म्हणजे कुकडी, नी म्हणजे नीरा, मुठ म्हणजे मुठा नदी आणि शोधून पवनार, तर ही पवनार एक नदी आहे. तर या पद्धतीनं आपल्याला जर ह्या आपण ट्रिक्स जर पाठ केल्या तर ह्या कोणत्या नदीची कोणती उपनदी आहे हे आपल्या पक्क लक्षात राहील आणि कुठल्याही परीक्षेमध्ये असा प्रश्न आपल्याला सोडवता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.